आपल्या फ्रान्स दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी मार्सेलिसला पोचले. तिथं त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचं साहस आठवलं. या संदर्भात मोदींनी ट्विट करून सावरकरांच्या धाडसाला नमन केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी याच मोरिया बोटीतून मार्सेलिस सागरामध्ये धाडसी उडी मारली, त्याचं स्मरण मोदींना झालं. पण काँग्रेसला मात्र नेहमीप्रमाणे मोदींनी सावरकरांना केलेले नमन खटकलं. नेमकं काय घडलं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. पंतप्रधान मोदी फ्रान्सच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. तिथं त्यांनी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासह ए आय समिटचे सहअध्यक्षपद भूषवलं. त्यानंतर त्यांनी अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या समवेत मार्सेलिसचा दौरा केला. मार्सेलिसमध्ये पंतप्रधान मोदींनी भारताच्या कॉन्सुलेटचं उद्घाटन केलं. तिथल्या थर्मोन्यूक्लिअर प्रोजेक्टला भेट दिली. पण त्यापूर्वी मोदींनी मार्सेलिसमध्ये पोहोचताच स्वातंत्र्यवीर सावरकरांची आठवण काढली. याच मार्सेलिस बंदरामध्ये सावरकरांनी मोरिया बोटीतून सागरामध्ये धाडसी उडी घेऊन ब्रिटिशांच्या कब्जातून सुटण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळच्या फ्रेंच सरकारनं आणि मार्सेलिस प्रशासनानं सावरकरांना ब्रिटिशांच्या ताब्यात द्यायला नकार दिला होता. सावरकरांच्या सुटकेच्या मुद्द्यावरून ब्रिटन विरुद्ध फ्रान्स असा आंतरराष्ट्रीय खटला हेगच्या न्यायालयात गाजला होता. भारतीय स्वातंत्र्यवीराविरुद्धात तो पहिला आंतरराष्ट्रीय खटला होता. सावरकरांच्या या धाडसाची आठवण पंतप्रधान मोदींनी मार्सेलिस दौऱ्यात काढली. सावरकरांचं हे साहस अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असं ट्विट त्यांनी केलं. तत्कालीन फ्रेंच नागरिकांचे त्यांनी आभार मानले, परंतु काँग्रेसला मोदींनी सावरकरांची आठवण काढणं खटकलं. फ्रान्स दौऱ्यात मोदींनी भगतसिंग, लाला लजपत राय, महात्मा गांधींची आठवण काढायला हवी होती, पण त्यांनी सावरकरांची आठवण काढली. यातून त्यांनी जगाला भारतीय घाबरट असल्याचा मेसेज दिला असा आरोप काँग्रेसचे नेते उदित राज यांनी केला. पण उदित राज यांच्या टीकेत काही नवं नाहीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.